मी महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या आणि जगभरातल्या सगळ्या महाराष्ट्रवासियांना, कामगारांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आजचा दिवस आपल्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे, कारण आजच्या दिवस बरोबर 65 वर्षापूर्वी संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मुंबई, मराठवाडा, विदर्भ सहित सगळे त्या ठिकाणी आपल्याकडे आणला आणि तो मंगल कलश आणल्यानंतर काही त्याच्यामध्ये थोडंसं मराठवाड्याला उशीर झाला, कारण तुम्हाला माहिती आहे काय घटना घडलेली होती. पण तेव्हापासून महाराष्ट्राने मागं बघितलं नाही. 106 जणांचं हुतात्म्य त्यांनी त्यावेळेस पत्करलं आणि आता इथून गेल्यावर मी मुंबईला तातडीने निघालो आहे, कारण पंतप्रधान पण तिथं येत आहेत, त्यांचंही स्वागत करायचं आहे आणि त्या स्मारकाला पण अभिवादन करायचं आहे, जिथं 106 हुतात्म्यांचं स्मारक आपण केलेलं हुतात्मा चौकामध्ये. एकंदरीतच मंगल कलश आणल्यानंतर तेव्हापासून महाराष्ट्राने मागं वळून बघितलं नाही. अनेक मुख्यमंत्री चव्हाण साहेबांच्या पासून ते आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्यापर्यंत ह्या महाराष्ट्राला लाभले. प्रत्येकाने आपापल्या कारकिर्दीमध्ये चांगल्यात चांगलं काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि शिवशाहू फुले आंबेडकरांची जी विचारधारा आहे त्याच विचारधारेने महाराष्ट्र पुढं नेत असतानाचं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आत्ता देखील आम्ही त्याच रस्त्याने पुढे चाललेलो आहे.
महाराष्ट्रवादी रे महाराष्ट्र.